नमस्कार, मी pramod puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो आपल्याला महागाई भत्ता जो पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के झाला याबाबतचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला शासन निर्णय माहीतच आहे, आलेला आहे तो पंचवीस फेब्रुवारीचा आहे आणि त्यामध्ये म्हटलेला आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के द्यायचा आणि एक जुलै ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजारच्या वेतनासोबत रोखीने दे देण्यात यावा हे म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्याला ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये द्यायचं आहे, कारण की हे फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत जे म्हटलेलं आहे त्याचा अर्थ इन्कम टॅक्सच्या अनुषंगाने यांनी म्हटलेलं आहे. तर आता याच्यात अजून एक आहे का लोकांचं असं काही म्हणणं आहे का बा पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झाला तर आपल्याला जो घरभाडे भत्ता वाढणार आहे तर त्याच्यासाठी वेगळा काही आदेश लागेल का? तर त्याच्यासाठी वेगळा आदेश लागणार नाही, कारण की पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, ज्यावेळी हे बघा, ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणाऱ्या महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना तीस, वीस आणि दहा याप्रमाणे घरभाडा मंजूर करण्यात यावा. म्हणजे इथं आदेशितच केलेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा आदेश निघणार नाही. आणि आपण जर एकामेकाला विचारलं तर ते आपल्या अकलेचे तारे तोडणार आहे आणि त्यामुळे कोणी देता येते कोणी नाही देता येत, काही आपल्याला मिळेल. आपण हे टाकायचं, ट्रेझरीनं ऑब्जेक्शन लागलं ते पाहता येईल काय आहे तर, बरोबर आहे. तर आता आपण एक्सेलची सीट याच्यामध्ये आपण तयार केलेली आहे, ते एक्सेलची सीट पाहू. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एक्सेलची सीट देतो आणि पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला बिल कसं तयार करायचं ते पण सांगून देतो, कारण की नवीन बरेचसे कर्मचारी आलेले आहे का त्यांना डी आर एसचं हे कसं टाकायचं, डी सी पी एसवाल्यांचा प्रॉब्लेम येत आहे, रेग्युलरचं तर जी पी एफचा काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु डी सी पी एससाठी कसं करायचं ते सांगतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला इन्कम टॅक्सचं पण बघायचं आहे, का इन्कम टॅक्स पण आपल्याला याच्याप्रमाणे जे रिवाईज होणार आहे ते करायचं आहे. तर आता इथं काय करायचं, एक्सेल डाउनलोड इथून डाउनलोड करायची. ही डाउनलोड केल्यानंतर आपली फाईल डाउनलोड होईल. बरेच जण म्हणतात का फाईल डाउनलोड होत नाही, तर ते मोबाईलहून बघतात किंवा याचं व्हर्जन लेटेस्ट असल्यामुळे तुमचं ऑफिस जर वेगळं असेल तर ते प्रॉब्लेम येते. तर पी सीवर ओपन करायचं, पी सीवर हे, आणि आपली वेबसाईट तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, pramod puri डॉट कॉम टाकायचं आणि याच्यामध्ये आपल्याला अरियर्सच्या याच्यात हे माहिती मिळून जाईल. आता इथे आपण आलो, याला क्लिक करायचं, जी आर बघायचं असेल तर जी आर बघता येईल आपल्याला. एक्सेलची फाईल ओपन करू. <clears throat> आता या एक्सेलमध्ये आपण प्रत्येक वेळेस काय करतो, एक एक शिकत आहोत आपण, मॉडिफिकेशन करत आहोत एक एक. म्हणजे पहिले आपण काय केलं होतं, डी सी पी एचची वेगळी आणि जी पी एफची वेगळी, त्याच्यासोबत काय करतो होतो जुलैचं इन्क्रिमेंटचं वेगळं, जानेवारीचं वेगळं, असं करत होतो. तर आता याच्यामध्ये आपण अजून थोडी सुधारणा केली आहे. तर आता याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती महत्त्वाची, आपल्याला घरभाडे भत्ता किती आहे, म्हणजे पहिले किती होता जुना आणि नवीन, बरोबर आहे. याच्याप्रमाणे जिथं अठरा असेल तर इथून आपल्याला याच्यातलं सिलेक्शन करायचं आहे. नऊ नऊ टक्के होता का अठरा होता का सत्तावीस होता, आणि इकडे आपल्याला वी दहा वीस तीस घ्यायचं आहे, बरोबर आहे. एवढंच बघायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी आपल्याला एक इन्क्रीमेंटचं हे टाकलेलं आहे आपण का बा यांची इन्क्रीमेंट कधी आहे, जुलैला आहे का जानेवारीला आहे. तर जुलै असेल तर इथं असच्या असंच राहू द्यायचं आणि जानेवारी असेल तर जानेवारी इथून सिलेक्ट करायचं. आता आपण जानेवारी केल्याबरोबर बघा काय झालं, सत्तेचाळीस सहाशे झाला. पुन्हा आपण बघा आपण इथे फॉर्म्युला लावून याच्याप्रमाणे हे केलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला दोन वेगवेगळ्या सीटा करायची गरज नाही, फक्त आपल्याला इथे इथून एवढी कॉपी करायची आणि खाली इथे पेस्ट करायची. असं करता करता जेवढे आपल्याकडे कर्मचारी असेल तेवढी तयार करायची आणि याप्रमाणे तुमची एक्सेलची सीट तयार होऊन जाईल. आणि याप्रमाणे नंतर सर्वात शेवटी खाली येऊन हे सर्वांची जे टोटल आहे हे ग्रँड टोटल करून घ्यायची. ते आपल्याला दोन पेजमध्ये बसून दिलेलं आहे, एवढं केलेलं आहे. आता आपल्याला जे आपल्या सोयीने जसं बसवायचं असेल तसं यामध्ये बसून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण काय केलं आहे, एच आर ए पण दिलेला आहे, एच आर एचा डिफरन्स पण आलेला आहे आणि डी एचा पण आलेला आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला पगार बिलामध्ये एच आर एचा पण टॅब लावावा लागेल आणि डी एचा पण टॅग टॅब लावावा लागेल. आता दुसरं आपण येऊ डी सी पी एसला. डी सी पी एसला आलो का हीच जे सांगितलं त्याचप्रमाणे आहे. इथे फक्त या ठिकाणी अठरा वीस हेच घ्यायचं आहे, सेम असंच कॉपी आणि इथेच इन्क्रीमेंट. आता इथे फक्त डी सी पी एसवाल्यांचं काय होईल का हे दहा टक्क्याची अमाऊंट येईल, याच्या आधी आपण दहा टक्क्याची जी दिली होती ते आणि याच्यात डिफरन्स. तर आता पगार बिल तयार करताना एक लक्षात घ्यायचं, प्रत्येक व्यक्तीचं जे होईल आपल्याला जे त्यांचे बेसिक अरियर्समध्ये अमाऊंट टाकायची आहे ती टाकायची आहे सत्त्याण्णव, सॉरी आपल्याला हे टाकायचे आहे, हां आपल्याला टाकायचे आहे सत्त्याण्णव झिरो दोन आणि एच आर एचा जो टॅब लावला एच आर ए अरियर्स त्याच्यामध्ये टाकायचे आहे चौसष्ट झिरो अडुसष्ट एवढी टाकायची. आणि नंतर आपल्याला नऊशे त्र्याहत्तर रुपये जे आहे ते डी सी पी एस अरियर्समध्ये टाकायचे आहे, डी सी पी एसच्या याच्यामधून टॅबमधून. एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे काय होईल का या कर्मचाऱ्याला काय होईल, हे अमाऊंट आणि ही अमाऊंट म्हणजे आपली झाली एक सोळा हजार एकशे सत्तरमधून नऊशे त्र्याहत्तर आपल्या गव्हर्नमेंटला जमा होईल आणि आपल्या यांना कॅशमध्ये मिळेल पंधरा हजार एकशे सत्त्याण्णव. एवढं लक्षात घ्यायचं. एवढी हे एक्सेलची सीट आपल्या या व्हिडिओमध्ये एवढं सांगतो आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तर तो बिल कसं तयार करायचं याच्याप्रमाणे आपण हे सर्व माहिती त्यामध्ये घेऊ.
आपल्याला याच्यामध्ये बरेचसे दिलेलं आहे आणि याच्यात जर काही तुम्हाला महत्त्वाचा काही डाटा मिळत नसेल तर इथे सर्चमध्ये जायचं आणि सर्चमध्ये इम्पॉर्टंट डाटा टाकायचं. तर इम्पॉर्टंट डाटा टाकला का तुम्हाला काय होईल का तिथे बरेचसे मिळेल, ज्या फायली वगैरे एक्सेलच्या त्या ठिकाणी मिळेल. किंवा एक एकात्मिक आदिवासीचं इथे आहे, याच्यामध्ये पण जर फायली बघितल्या तर याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला भरपूर फायली मिळेल का त्यामध्ये एक्सेलच्या सीट्स, पे फिक्सेशन वगैरे सर्व आपल्याला ॲट ए टाईम मिळेल. आणि यासोबत आपलं यूट्यूब चॅनल पण आहे, त्याच्यावरही आता हा व्हिडिओ येईल आणि टेलिग्रामवर पण आपल्या टेलिग्रामची पण लिंक मी आपल्या याच्यात दिलेली आहे. आता यामध्ये हे केलं की हे तुम्हाला हे सर्व दे दिलेले फॉर्म्स हे पाहून घ्यायचे जे महत्त्वाचे आहे. याप्रमाणे सर्व एवढे आपल्याला याच्यातून घेता येईल. तर याप्रमाणे हा आजचा व्हिडिओ संपवतो. नमस्कार, धन्यवाद.